आता बातमी नागपूरची आहे. नागपूरमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तसंच सतरा जून आणि एकवीस जून या कालावधी दरम्यान म्हणजेच या चार दिवसांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. पुढील चोवीस तासात विदर्भ, छत्तीसगड, ओडिशाच्या काही भागांमध्ये मान्सूनचे ढग हे पुन्हा सक्रिय होण्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. तर याच्याच अपडेट्स घेण्यासाठी आपण जाऊयात. आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आमच्यासोबत आहेत. तेजस, खरं तर नागपूरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर पर्जन्यवृष्टीचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. काय अपडेट्स?
नक्कीच जर बघितलं असेल तर विदर्भात पावसाने कुठेतरी स्थिरता दाखवलेली आहे. आपण बघू शकतो की गडचिरोलीत आलेला ढग आता कुठे स्थिर झालेला आहे आणि तिथेच तो थांबलेला आहे. त्यामुळे जर बघितलं तर विदर्भात कुठेच पाऊस पडलेला नाही. अठ्ठावीस मे ला आलेला ढग आता कुठेतरी स्थिर झाला आहे आणि दिवसभर दमट वातावरण सध्याच्या घडीला नागपुरात दिसत आहे. उष्णता अशी वारे खऱ्या अर्थाने दिसत आहे आणि त्यामुळे कुठेतरी नागपूरकर आणि विदर्भातली जे जिल्हे आहेत ते फक्त वाट बघत आहेत पावसाची. एकीकडे हवामान खात्याने अलर्ट जारी केला आहे की सतरा ते एकवीस जून दरम्यान विदर्भात काही भागात जोरदार पाऊस पडणार आहे अशा प्रकारची शक्यता सुद्धा वर्तवली आणि त्यासाठी त्यांनी छत्री आणि रेनकोट हे अलर्ट हे सज्ज ठेवण्यासाठी सांगितलं आहे. मात्र पुन्हा एकदा गडचिरोलीत आलेले ढग थांबतील का असाच प्रश्न आता एका अर्थाने उपस्थित केला जात आहे. स्नेहा,
नक्कीच तेजस, आणखी खरं तर नागपुरामध्ये खरं तर काही दिवसांपूर्वी पाऊस थांबला होता आणि त्याच्या आधी सुद्धा अवकाळी पाऊस बरसला होता, तर सव्वीस मेला सुद्धा थोडाफार पाऊस झाला होता. तर आता ज्या प्रकारे अलर्ट घोषित करण्यात आलेला आहे, सुरक्षा यंत्रणा सुद्धा अलर्ट अलर्ट मोडवर आलेल्या असतील, तसंच बचाव दल सुद्धा अलर्ट झालेली आहेत. काय तयारी करण्यात आलेली आहे नागपूरमध्ये?
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर सतरा ते एकवीस जून दरम्यान जोरदार पाऊस विदर्भातील काही जिल्ह्यात बरसणार अशा प्रकारचे जे आहेत संकेत हे हवामान खात्याने दिले आहेत. त्यासोबतच आपण जर बघितलं तर अल प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आहे. कुठेही मोठा घटना घडू नये यासाठी महानगर प्रशासन, महानगरपालिका प्रशासन किंवा जिल्हा प्रशासन हे अलर्ट मोडवर आहे. त्यामुळे अशी कुठलीही घटना घडू नये यासाठी एका अर्थाने संपूर्ण प्रशासन जे अलर्ट मोडवर दिसत आहे.
नक्कीच, धन्यवाद तेजस या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय नागपूरमध्ये मेघगर्जनेसह पाऊस बरसण्याचा इशारा देण्यात आलेला आहे, त्यामुळे आता यंत्रणा सुद्धा अलर्ट मोडवर गेलेल्या आहेत. आपण पाहतोय नागपुरात मेघगर्जनेसह.